हाय, हॅलो, नमस्कार. मी मनाली काव्यतरंगाच्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे. मान्सून खऱ्या अर्थाने खरं तर दाखल होतो आहे पुण्यामध्ये आणि त्यामुळे संध्याकाळचं वातावरणसुद्धा अतिशय छान, थोडासा गारवा, थोडासा पाऊस, थोडंसं ऊन असा संध्याकाळचा पुण्यातला सध्याचा मौसम आहे. आणि अशा एका संध्याकाळी कविता ऐकणं, कविता म्हणणं, कविता लिहिणं, कविता वाचणं हे खरं तर फार स्वाभाविक आहे. तर आज मी तुम्हाला एक कविता ऐकवणार आहे. तर ती कविता लिहिलेली आहे विं. दा. करंदीकर यांनी. कवितेचं नाव आहे चुकली दिशा तरीही. चुकली दिशा तरीही हुकलेन श्रेय सारे, चुकली दिशा तरीही हुकलेन श्रेय सारे, वेड्या मुसाफिराला सामील सर्व तारे. मी चालतो अखंड चालायचे म्हणून, धुंदीत या गतीच्या सारेच पंथ प्यारे. डरतात वादळांना जे दास त्या ध्रुवाचे, डरतात वादळांना जे दास त्या ध्रुवाचे, हे शीड तोडले की अनुकूल सर्व वारे. मगरूर प्राक्तनांचा मी फाडला नकाशा, मगरूर प्राक्तनांचा मी फाडला नकाशा, विझले तिथेच सारे ते मागचे इशारे. चुकली दिशा तरीही आकाश एक आहे, चुकली दिशा तरीही आकाश एक आहे, हे जाणतो तयाला वाटेल तेच न्यारे. आशा तशी निराशा हे श्रेय सावधांचे, आशा तशी निराशा हे श्रेय सावधांचे, बेसावधास कैसे डसणार हे निखारे. चुकली दिशा तरीही हुकलेन श्रेय सारे, वेड्या मुसाफिराला शा सामील सर्व तारे. अतिशय सुंदर, अतिशय मार्मिक, अतिशय सहज सोप्या शब्दांमधून सुद्धा खूप काहीतरी जास्त अर्थ मांडणारी कविता मला वाटते. तर तुम्ही पण कविता ऐकत राहा, कविता लिहा. पावसाळ्यात दरवेळी नवकवी जन्माला येतात, सो तुम्ही पण कविता लिहित राहा, कविता वाचत राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.